नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मधू आता सत्याला म्हणत असते, दाजी आईस्क्रीम खायला खूपच मस्त मजा येते ना, हो की नाही? पण बरं झालं सावंत काकूंनी आठवण करून आणून दिलं आईस्क्रीम, नाहीतर आपल्या गप्पाच्या नादात तर आपल्या लक्षातसुद्धा राहिलं नव्हतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं मग तू काकूंना का नाही थांबवलं आईस्क्रीम खाण्यासाठी? आता मधू म्हणू लागते, अगं ताई मी म्हणाले होते पण त्या म्हणाल्या नको असे म्हणून त्या निघून गेल्या. तेव्हा आता सत्याला हे सगळं बोलणं ऐकून खूपच छान वाटत असतं. तेव्हा सत्या बोलतो, तुमचं चालू द्या, मी इथेच बाहेर उभा आहे, असे म्हणून तो बाहेर निघून जातो. तेव्हा मीराची आई मीराला म्हणू लागते, मीरा खरंच मला एकदम फणसासारखा जावई भेटलाय, असा बाहेरून एकदम काटेरी दिसायला पण आतून मधुर गोड, खरंच खूप भारी आहे जावई बापू, जा जा बाहेर त्यांच्याशी बोल बरं. आता मीरा ही आईस्क्रीमची वाटी घेऊन इकडे सत्याकडे बाहेर आलेली असते. तर आता इकडे निरूपा पंकजला म्हणत असते, अरे पंकज हे सगळं काय झालंय, तू अशा अवस्थेत का राहतो इथे? तेव्हा पंकज म्हणत असतो, मम्मा हारलोय मी, त्या मुलीने मला फसवलंय मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे तुला जर एखादी पोरगी आवडत होती तर तू मला का नाही बोलला, मी बघून घेतलं असतं ना काय करायचं ते. तेव्हा त्या लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा त्या मुलीने पुरतं फसवलंय मला. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे तू त्या मीराशी त्या मोलकरणीशी लग्नाला फक्त पैशासाठी तयार झाला होता, तुझ्या बापाला फसवलंय तू. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा त्या पोरीने मला पैशाचं आमिष दाखवलं आणि बिझनेसची स्वप्न दाखवली, त्यामुळे मी पुरता फसत गेलो गं, आता तर माझ्याकडे काही उरलं नाही. तेव्हा निरूपा म्हणते, काय तुझ्याकडे काही उरलं नाही म्हणजे? तू तर तुझ्या बापाच्या चाळीस वर्षाची अख्खी जमापुंजी घेऊन पळालाय पंकज, आणि कसं उरलं नाही तुझ्याकडे? तेव्हा लगेच पंकज आता निरूपाला सांगू लागतो कसं सारिकाने त्याला गोड गोड बोलून फसवलं आणि सगळे पैसे घेऊन ती कशी दुबईला रंपात झाली ते. आता मात्र ती एकटीच ते पैसे घेऊन पळून गेली आणि मी एकटा इथे भटकत राहिलोय, आजपर्यंत फक्त भटकतोय ग मम्मा. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा जोरजोरात पंकजला मारू लागते आणि म्हणते, अरे तुला काही कळतं की नाही, तुला काही अक्कल आहे की नाही? तुझ्या बापाची अख्ख्या आयुष्याची कमाई तू उडवली म्हणजे त्या पोरीच्या नादी लागून, नाही नाही तुला सोडणार नाही, असे म्हणून पंकजला तर जोरजोरात मारू लागते. आता मात्र निरूपा स्वतःही ढसाढसा रडत असते आणि पंकजही आता रडण्याची नाटक करत असतो.
तर इकडे बाहेर सत्या उभा असतो. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, घ्या आईस्क्रीम खा बरं. तेव्हा सत्या बोलतो, कशाला आणली माझ्यासाठी? तेव्हा मीरा म्हणते, हो घ्या की खा. आता सत्या आईस्क्रीम खायला सुरुवात करतो. तेव्हा मीरा विचारू लागते, तुम्ही आज बाहेर गेला होता पण पिऊन नाही आलात. तेव्हा आता सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, खरंच तुम्ही मला शब्द दिला होता ना, आज तो पाळलाय, तुम्ही खरंच खूप भारी आहात. तेव्हा सत्या म्हणतो, हो का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, जेव्हा तुम्ही मला आधी भेटायचे ना, मला असं वाटायचं की तुम्ही ना सारखे कोणाला तरी मारत असतात, तमाशे करत असतात, काही ना काही राडा चालूच असतो तुमचा. आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे तुला म्हणायचं आहे काय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे मला असं वाटायचं की तुमचा दिवस राडा केल्याशिवाय सुरूच होत नाही असं वाटायचं, पण तसं नाही हाया, तुम्ही खरंच खूप भारी आहे. आज बघा ना, आता माझाच शब्द पाळण्यासाठी तुम्ही दारू नाही पिऊन आलात. आता सत्या मीराकडे बघून हसत असतो. तेव्हा मीरा म्हणते, एक विचारू का? तेव्हा सत्या बोलतो, नको विचारू. आता मात्र मीरा रागाने बघते. सत्या हसू लागतो. तेव्हा लगेच मीरा आता म्हणते, मी तुम्हाला एक विचारते, तुम्ही बाहेर गेला होता पण तरी दारू पिऊन नाही आलात, तुम्हाला तर तल्लफ झाली होती ना दारू पिण्याची? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, दारू कशासाठी पितं माणूस? एकदम बेफिकर होण्यासाठी. रोज ती घरातील निरूपाची कटकट कटकट ऐकून ना मला कधी बाहेर जाईन आणि दारू पिऊन असं होतं. बघ तू पण थोडे दिवसांनी म्हणशील ना, अहो थोडीशी मला पण होता ना ग्लासमध्ये. तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणते, काय बी काय बोलायला तुम्ही? तेव्हा सत्या बोलतो, अगं त्या निरूपाची कटकट ऐकून वाटतंच तसं, बघ बघ थोडे दिवसांनी तू पण सुरू करशील. आता मात्र मीरा हसू लागते आणि सत्याला म्हणत असते, सांगा ना खरंच तुम्ही का नाही पिऊन आलात आज? माझा शब्द पाळण्यासाठी का? आता सत्या मीराकडे बघत असतो. तर इकडे निरूपा आता तिथे कॉटवरती बसलेली असते. तर पंकज आता तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, मम्मा खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली गं, आणि या चुकीची कशी माफी मागावं ना तेच कळत नाही आहे. आता निरूपाचा हात हातात घेतो आणि लगेच निरूपाला म्हणू लागतो, मम्मा खरंच मला माफ कर ना गं, मी खूप हरलोय गं, माझ्याकडे आता काहीच उरलेलं नाही आहे. खरं तर या अशा अवस्थेत मी तर जीव द्यायला गेलो होतो. आता मात्र निरूपा घाबरते. तेव्हा पंकज म्हणतो, हो रेल्वे टॅक ट्रॅकवरती मी जीव देण्यासाठी गेलो होतो, असे डोळे बंद करून मी उभा होतो तिथे, रेल्वे जवळ येत होती, पण त्याच वेळेस मला तुझा चेहरा डोळ्यासमोर दिसला आणि लगेच तू म्हणाली, बबड्या काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि असा मायेने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मी लगेच तिथून पाठीमागे झालो आणि तसाच उभा राहिलो, नाहीतर मी तर जीवच देणार होतो मम्मा. आता मात्र निरूपा लगेच पंकजच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, पंकज काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मला घरी घेऊन चल ना गं, वाटलंच तर मी त्या मुलीबरोबर लग्न करायलाही तयार आहे, चल ना गं, बाबा म्हणतील तू म्हणतील तसं वागायला मी तयार आहे, चल ना माझ्या घरी घेऊन. तेव्हा निरूपा म्हणते, आता त्याचा काही बी उपयोग नाही हाय. तेव्हा पंकज उठून उभी राहतो आणि म्हणतो, का मम्मा काय झालं? तेव्हा आता लगेच निरूपा पंकजला सांगू लागते, त्या मुलीचं लग्न सत्याबरोबर झालंय. आता तर पंकजला धक्काच बसतो. तेव्हा पंकज निरूपाला म्हणू लागतो, काय सत्याबरोबर, त्या बेवड्याबरोबर? तेव्हा निरूपा म्हणते, हो, सत्या आणि मीराचं लग्न झालंय आणि आता तू घरात नाही येऊ शकत, कारण तुझे बाबा तर तुझ्यावरती खूपच भडकले. त्यांनी मला आधीच सांगून ठेवलंय, तुझा तो बबड्या जेव्हा भेटेल ना तेव्हा त्याला सांग माझी पस्तीस लाखाची कमाई आधी आणून दे. आता मात्र लगेच पंकज म्हणत असतो, काय पण प्लीज मी म मम्मा प्लीज असं नको ना करू गं, घे ना मला घरात, बघ ना माझे किती हाल आहे. तेव्हा निरूपा म्हणत असते, आणि तो सत्या तो तर तुला मारायलाच टपलेला आहे, त्यामुळे तू नाही घरी येऊ शकत. अजून तुला थोडे दिवस इथेच राहावं लागेल, कारण घरात तशी परिस्थिती निर्माण करावी लागेल आणि मगच तुला घरात घेता की नाही ते बघावं लागेल. त्यामुळे प्लीज पंकज, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तू घरी येऊ नको. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा तू चाललीस, मला सोडून चालली? आता मात्र निरूपा पाठीमागे वळत नाही. तेव्हा आता पंकज बोलतो, मम्मा एकदा माझ्याकडे बघ ना गं. तेव्हा निरूपा म्हणते, नाही न गं, माझा इथून पाय निघणार नाही. आता लगेच आपल्या पिशवीमध्ये बरेचसे पैसे असतात, ते आता निरूपा काढते आणि पंकजच्या हातात ठेवते आणि तिथून रडतच निघून जाते. पंकज मात्र ते पैसे घेऊन त्या पैशाकडे बघत असतो आणि हसत असतो, कारण आता त्याने बरोबर आपल्या मम्माला आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं. तर इकडे मीराने आता सत्याला प्रश्न विचारलेला असतो, का दारू पिला नाही तुम्ही? तेव्हा सत्या बोलतो, अगं खरं सांगू का मीरा तुला, इथे आल्यापासून ना एकदम बेफिकीर झाल्यासारखं वाटलं मला, खूप छान वाटलं. तुझ्या आईने तर माझ्या आवडीचं सगळं काही बनवलं, कसं भारी विचारलं ना त्यांनी, तुमचं काय आवडीचं आहे ते सांगा, असं मला कोणीही कधीही विचारलं नाही. निरूपाने तर कधीकधी तर मला जेवायला दिलं नाही आणि कधीकधी तर खरकटच खाऊ घातलेलं आहे. असं पाट ताट रांगोळी एवढा मानपान माझा कोणीच कधीही केलेला नाही आहे. आज इथे आल्यापासून मला पहिल्यांदा असं वाटलं की जगात आपल्या आपला पण मान आहे. मला खूप भारी वाटलं. सगळे माझ्या मागे पुढे करत होता, त्यामुळे इथे आल्यापासून मला दारूची आठवणच आली नाही आणि इच्छा तर बिलकुल झाली नाही. माझे मित्र मला सारखे फोन करून बोलावत होते, तरी पण मी गेलो नाही हा, कारण मला खूप भारी वाटलं. तेव्हा मी इथून तडक दुकानात गेलो आणि बोललो, ए भावा एक फॅमिली पॅक दे. खरंच फॅमिली म्हणताना मला इतकं बरं वाटलं ना. मग मी सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलो.
आपल्या घरी मी कधी आईस्क्रीम नेलं नाही किंवा नेलं पण असेल पण असं निरूपाने कधीही प्रेमाने खाल्लं नाही. त्यामुळे मला तिथे असल्यानंतर खूपच त्रास होतो मनाला आणि दारू प्यावीशी वाटते. पण इथे मला इतकं छान वाटलं ना, मला दारूची आठवणसुद्धा आली नाही. तेव्हा आता मीरा मात्र सत्याच्या प्रेमातच पडलेली असते. आता मात्र ती सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा सत्या लगेच आईस्क्रीमची वाटी आणि चमचा वाजवतो आणि म्हणतो, काय धूमकेतू, कसल्या विचारात पडली? तुला काय वाटतं मी दारू प्यायलो नाही का? मग तुझा शब्द पाळला ना मी, तरी विचारते दारू का प्यायले नाही? मग मी जातोच दारू प्यायला, असे म्हणून सत्या निघालेला असतो. तेव्हा मीरा पटकन सत्याचा हात पकडते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. मीरा हात सोडते. तेव्हा सत्याही हसायला लागतो, अगं नाटक करत होतो मी. तेव्हा आता मीराही हसू लागते. तर सत्या आईस्क्रीम खात असतो. आता त्याच्या गाडीला आईस्क्रीम लागलेलं असतं. आता मीरा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू हसायला काय झालंय? आता मीरा लगेच त्याच्या गालाचं ते आईस्क्रीम पदराने पुसणार, ते सत्या तिला थांबवतो. पण मीरा मात्र काही ऐकत नाही. ती सत्याचा हात पकडते आणि जबरदस्तीने त्याच्या तोंडाला लागलेलं आईस्क्रीम पुसते. आता मात्र सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडेच बघत असतात आणि हसत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी निरूपा इथे खूपच टेन्शनमध्ये बसलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, निरूपा तुला काय टेन्शन आलं की काय? का करमत नाहीये मीरा घरात नाहीये म्हणून? काम सांगायला कोणी नाही आणि सत्याही नाही, त्यामुळे ओरडायलाही कोणी नाही. तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बसा, मला कुणाची बी आठवण येत नाही, मला काही घेणं देणं नाही आहे त्यांचं. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग काय तुझ्या बबड्याची आठवण येते की काय, त्या फसव्या बबड्याची? तेव्हा आता निरूपा बोलते, अहो कसंही असला तरी आपल्या पोटचा गोळा येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, मला तर विश्वासच बसत नाही, आपला पोटचा गोळा आपला पंकज असं वागू शकतो. अगं माझ्या अख्ख्या आयुष्याची जमापुंजी जमा केलेली मी त्याला दिली, एका शब्दावर त्याला दिली आणि त्याने काय केलं, आपल्याला फसवलं. नाही नाही निरूपा, त्याने फक्त मलाच नाही तुलाही फसवलंय, मीरालाही फसवलंय. असा मुलगा कुणालाही नसू नये. तेव्हा निरूपा म्हणते, अहो पण त्याला जर त्याच्या चुकीची पश्चाताप झाला आणि तो जर कधी घरी आला तर? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि म्हणतात, जर त्याच्यात थोडीशी जरी लाज असेल ना उरलेली तर तो घरी येणार नाही आणि जरी आला तरी मी त्याला या घरात घेणार नाही. हे बघ निरूपा, हे घर जरी तुझ्या नावावरती असलं ना तरी पण मी त्याला या घरात जागा देणार नाही. आता बास, आता खूप बघितलं त्याचं. आणि तुला जर त्याला या घरात घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, एकतर तो या घरात राहील नाहीतर मी या घरात राहील, असे आता निरूपाला सुधाकर भाऊंनी खडसावून सांगितलेले असते. आता मात्र निरूपाला खूपच टेन्शन आलेले असते. तर इकडे सकाळी सकाळी मीरा आता किचनमध्ये आलेली असते. तर सत्या तिथेच गादीवरती झोपलेला असतो. तेव्हा मीरा बोलते, आज ना यांना उठवतच नाही, झोपू दे जास्त वेळ. पण त्याच वेळेस तिच्या लक्षात येतं की ते स्वयंपाक बनवायचा आहे आणि इथे तर सगळी अडचण होणार हे झोपले म्हटल्यानंतर.
नाही नाही, यांना उठवतेच. आता मीरा सत्याला हलवू लागते, पण सत्या गाढ झोपलेला असतो. तेव्हा मीराने आपले केस धुतलेले असतात ना, त्याचा टॉवेल सोडते आणि सत्याच्या अंगावरती केस शिंपडू लागते. आता मात्र तरीही सत्या उठत नाही. तेव्हा मीरा बोलते, हा माणूस काय असा उठणार नाही, काय करू, या माणसाला ना हॉलमध्ये झोपू देते. आता मीरा लगेच सत्याची गादी धरून ओढू लागते, पण तो तिला ओढताच येत नाही. हे सगळं डोकावून मधू बघत असते. त्यामुळे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मीरा गादी ओढत असताना सत्याला जाग येते. सत्य म्हणतो, अरे बापरे, भूकंप भूकंप. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय करताय, मी ये मी ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करतेस तू? तेव्हा मीरा म्हणत होते की मी तुम्हाला झोपवत होते म्हणून पुढच्या घरात ओढून नेणार होते. तेव्हा सत्या बोलतो, मी काही कुकुल बाळ आहे का मला ओढून न्यायला? आता मात्र मधू हे सगळं बघून हसत असते. तेव्हा तिची आई तिचा कान पिरगाळते आणि म्हणते, काय गं चोरून भांडण ऐकते त्यांचं? तेव्हा मधू म्हणते, अगं आई भांडण नाही, प्रेम बघते प्रेम. जेव्हा मी आणि राज जास्त वेळ झोपायचो तेव्हा ताई किती ओरडायची आणि स्वतःचा नवरा झोपलेला होता तर त्याला ओढत इकडं आणत होती, बघ किती प्रेम आहे ताईचं. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं संसार जर चांगला करायचा असेल ना तर भांडण प्रेम दोन्हीही पाहिजे असंच. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.